नमस्कार मित्रांनो, Kokancha Raider या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे माझा बड्डे आणि या बड्डेनिमित्त मी आज जाणार आहे आमच्या येथीलच मार्कंडेश्वर मंदिरात येथे पहिल्यांदा. आणि आमच्या इथलं जे आमच्या स्थळातील जे महत्त्वाचं मंदिर आहे ते मंदिर म्हणजे मार्कंडेश्वर मंदिर. तुम्हाला मध्यंतरीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तिथले जो कार्यक्रम झाला होता. आज आम्ही त्याची माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर आपण वेगवेगळ्या ठिकाणी आज महाशिवरात्र असल्यामुळे जाणार आहोत. एक सांगायचा महत्त्वाचं हे की माझा जन्म पण महाशिवरात्रीच्या दिवशीच झालेला आहे आणि तो योगायोग यावर्षी आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब खूप कमी दिसत आहेत, व्हिडिओचे व्ह्यूज खूप येत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट करा. अजून कुठच्या कुठच्या ठिकाणी सिंधुदुर्गातील असू दे किंवा आपल्या कोकणातील वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रथा तुम्हाला नक्कीच पाहता येणार आहेत. तर चला तर जाऊया आपण आता मार्कंडेश्वर मंदिर येथे. नाव काय तुझं?
साई.
साहिल. पूर्ण सांग.
साई.
हनुमान. आता तू कुठच्या मंदिरात आलास? हां, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे मंदिर, हे झाराप येथील एक जागृत देवस्थान आणि पांडवकालीन असं हे मंदिर आहे. आणि ते वेगवेगळे नवस बोलले जातात आणि नवसाला पावणारा देव म्हणून मार्कंडेश्वर मंदिराची प्रचिती असते. आणि इथे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये तिथीनुसार कार्यक्रम होतात. आणि हा वेगळा परिसर आहे. या परिसरामध्ये मलमूत्र विसर्जनाला पण बंदी आहे. संपूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. आणि इथे समोर चेंडू गुंडो जो पांडवकालीन आहे, ज्यांनी ज्यावेळी ते खेळत होते त्यावेळीचा चेंडू गुंडो म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्हाला आता इथे दिसणार नाही तो. मग अशा प्रकारच्या या मंदिराची प्रचिती आहे. आणि झाराप गावातील हे मंदिर इथे आपण पहिल्यांदा दर्शनासाठी आलेलो आहोत.
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले.
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर.
मित्रांनो, जास्त वेळ न लावता मी आलो आहे भावई मंदिर येथील लिंग मंदिरात आणि तुम्ही पाहिलात आता साराप गावची ग्रामदैवता श्री भावई माता. नमस्कार मित्रांनो, मी आज जात आहे महाशिवरात्रीनिमित्त नेरूर येथील श्री कलेश्वर मंदिरात. तर सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. महाशिवरात्रीनिमित्त नेरूरमधील कलेश्वर मंदिर कसं सजलं आहे आणि तिथली दुकानं आणि सगळीच माहिती तुम्हाला मी देणार आहे. आणि Kokancha Raider YouTube channel subscribe करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you. आता आम्ही झाराप झिरो पॉईंटकडून सावंतवाडीचा जो मार्ग आहे, सावंतवाडीतून कुडाळला जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरून आम्ही जात आहोत आणि आपण जात आहोत नेरूर येथील श्री प्रसिद्ध कलेश्वर मंदिर येथे. आणि आता आपण जाणार आहोत नेरूरला आणि ते सुद्धा पिंगुळी येथील वडगणेश मंदिराकडनं जाणार आहोत. तुम्हाला मी शॉर्टकट दाखवतोय. जर आपण सावंतवाडीवरनं आलो तर पिंगुळी येथील जाऊ शकतो आणि तो शॉर्टकट आहे रस्ता थोडासा. MIDC मार्गे कुडाळ येथून आपण नेरूर येथे जाऊ शकतो. कोकणातील सुंदर संध्याकाळी कोकणच्या रायडरसोबतचा यूट्यूब प्रवास तुम्हाला अनुभवायचा असेल तर नक्की व्हिडिओ पहा. मित्रांनो, कलेश्वर मंदिराकडे जाण्याआधी शनिवार असल्यामुळे आम्ही आलेलो आहोत ना गदा मारुती मंदिर नेरूर येथील आणि इथे आता आपण दर्शन घेणार आहोत.
माझ्या दररोजची जी परिक्रमा आहे, शनिवारचं मी मारुतीचे दर्शन घेतो आणि आज वेगळ्या मारुतीच्या दर्शनासाठी मला इथे येता आलं. आणि हा रस्ता आहे हा मालवणला जाणारा रस्ता आहे. नेरूर मार्गे जो मालवणला रस्ता गेला आहे धामापूर मार्गे, त्या रस्त्याच्या बरोबर साईडला हे असं एक आगळं वेगळं नागदा मारुती म्हणून आहे आणि त्याचं एक प्रचिती आहे, नवस बोलले जातात. आणि हा रस्ता आहे तो सरंबळ मार्गे सोनवडे येथे जातो आणि हा सरळ रस्ता मालवण येथे जातो. आणि आपण आलो आहोत या रस्त्याने सरळ. आता आपण सरळ परत जाणार आहोत नेरूरच्या कलेश्वर मंदिराकडे. नमस्कार, आता आपण आलो आहोत श्री नेरूर येथील कलेश्वर मंदिराकडे आणि तुम्ही पाहू शकता ही गर्दी, वेगवेगळी दुकानं आणि एक अशी वाट आहे, रस्ता आहे आणि तो छोटासा रस्ता आहे आणि त्या छोट्याशा रस्त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला ही दुकानं आहेत आणि इथे गणेश तई आहे विसर्जनाला साईडला. आणि इथे खास इथे बॅनर लावला आहे सोनी लाईव्हचा, सोनी मराठीचा. आणि सोनी मराठीवर एक सिरियल चालू आहे, छोट्या बयोची मोठी गोष्ट. त्या काम करणाऱ्या सिरियलमधील जी अभिनेत्री आहे, छोटी मुलगी आहे, ती या नेरूर गावची कन्या आहे. आणि नेरूर गावात अनेक सुप्रसिद्ध असे नट, नाटककार तुम्हाला माहीतच असतील. आता आपण दर्शनाच्या रांगेमध्ये आहोत आणि तुम्ही इथे पाहू शकता या गेले 5 दिवस कार्यक्रम चालतो आणि 5 दिवसाची वेगवेगळ्या श्रींची जी मूर्ती आहे ती वेगवेगळ्या रूपात कशी दाखवतात त्याचा एक बॅनर केलेला आहे. आणि हे आहे मंदिर, श्री कलेश्वर मंदिर नेरूर, एक आकर्षक सजावट केलेले मंदिर. आणि आता आपण रांगेत आलेलो आहोत दर्शनाच्या आणि आता थोड्याच वेळात आपल्याला श्रींचे दर्शन होणार आहे. कोकणच्या रायडरसोबतच्या या यूट्यूब प्रवासादरम्यान श्री कलेश्वर मंदिर नेरूर. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Kokancha Raider. आता आपण श्रींचे दर्शन घेऊया थोड्याच वेळात. आणि यावर्षी एक वेगळी आपल्यासाठी खास यूट्यूब चॅनलमार्फत श्रींचे दर्शन, श्री कलेश्वर मंदिर नेरूळ आपल्यासाठी खास. आणि दर्शन झाल्यानंतर जी विद्युत रोषणाई केली आहे मंदिराभोवती आणि मंदिराच्या बाजूला, ती तुम्ही पाहू शकता. आणि वेगवेगळ्या माध्यमातून इथे भरपूर भाविक येत असतात. आणि आता आपण रथाकडे जाणार आहोत. आणि हा आहे नेरूळ येथील सुप्रसिद्ध रथ. आणि आज रात्री तो मंदिराभोवती फिरवण्यात येणार आहे लाखो भाविकांच्या उपस्थितीत. आणि इथे आता तुम्ही पाहू शकता ही जी सजावट केली आहे नेरूळ गावातील वेगवेगळे जे कलाकार आहेत त्या कलाकारांनी ही सजावट सगळी केलेली आहे. एक पाहण्यासाठी विलोभनीय दृश्य असं हे आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल, प्रसिद्ध असे रोंबाट उत्सव असतो. त्या रोंबाट उत्सवाचे जे आकर्षण होतं यंदाचं, ते शिवशंभूचे अवतार तुम्ही पाहिला जाता. या मंदिराभोवती जी रोषणाई केली आहे, विद्युत रोषणाई, ती तुम्ही पाहिलात. आणि ही गर्दी आहे, खाद्यपदार्थांची गर्दी आहे. वेगवेगळे स्टॉल्स आलेले आहेत जिथे तुम्हाला खरेदी करू शकता. आणि जत्रा म्हणजे काय आणि कोकणातील जत्रा म्हणजे अशाच प्रकारचा एक पाहू शकता तुम्ही. आणि त्यांनी एक अरेंजमेंट पण चांगली केली आहे की मंदिराभोवती कुठचे दुकानं स्टॉल्स ठेवली नाही आहेत. आणि हे वेगळं आकर्षण यंदाचं आहे, ते म्हणजे त्यांच्या जे गणेशतळी आहे त्या गणेशतळीच्या येथील पाण्यामध्ये त्यांनी एक विद्युत रोषणाई सहित शिवशंकरांचा अवतार इथे दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता एक आकर्षण असं श्री नेरूळ येथील कलेश्वर मंदिराच्या शेजारी त्यांनी केलेले आहे. आणि हे मंदिर परिसर तुम्ही पाहू शकता रात्रीच्या वेळी संपूर्ण मंदिर परिसर असा भाविकांनी गजबजून गेलेला आहे. आणि हीच ती विद्युत रोषणाई आणि शिवशंकरांचा खास देखावा इथे त्यांनी केलेला आहे, यंदाचं खास आकर्षण.
आणि मित्रांनो, आता आपण जात आहोत आपल्या घरी. तर आज बड्डेनिमित्त ज्यांनी ज्यांनी मला वेळात वेळ काढून मला शुभेच्छा दिल्या आहेत त्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. हा चॅनल Kokancha Raider हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you. Welcome to Kokancha Raider.